नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
पावले पावले तुझे आम्हा सर्व दुजा नको भाव होऊ देऊ जेथे तेथे देखे तुझीच पावले त्रिभुवन संचले विठ्ठला गा भेदाभेद मते भ्रमाचे संवाद आम्हा नको वाद त्याशी देऊ तुका म्हणे अणु तुजविण नाही नभाहुनी पाही वाड आहे.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात,
पावले पावले तुझे आम्हा सर्व दुजा नको भाव होऊ देऊ.
हे देवा, तुझी सर्व कृपा आम्हाला पावली आहे. आता मात्र माझ्या मनात दुजा भाव निर्माण होऊ देऊ नकोस.
जेथे तेथे देखे तुझीच पावले त्रिभुवन संचले विठ्ठला गा.
सर्व चराचरामध्ये तुझेच रूप मला पाहावयास मिळते. या त्रिभुवनामध्ये तुझेच अस्तित्व जाणवते.
भेदाभेद मते भ्रमाचे संवाद आम्हा नको वाद त्याशी देऊ.
माणसाच्या भ्रमामुळे भेद अभेद निर्माण होतो. त्या वादामध्ये पडण्याची आमची इच्छा नाही.
तुका म्हणे अणु तुजविण नाही नभाहुनी पाही वाड आहे.
तुकोबा म्हणतात की या विश्वामध्ये एकही असा अणू नाही की ज्यामध्ये तुझा वास नाही. तू गगनाहूनही प्रचंड आहेस. जय हरी विठ्ठल.